राम राम मंडळी, दिवसाची सुरुवात झाली या घरट्यापासून. बघा ही तीन पिल्लं किती मस्त झोपलेली आहे. यांना झोपून दिलं आणि आज आपल्याला पेरणी करायची आहे म्हणून बोलवलंय ट्रॅक्टरवाल्या भैयाला. ट्रॅक्टरवाला भैया म्हणजे आपल्या घरातलाच माणूस आहे, फक्त मी त्याला भैया म्हणतो आणि आज तो ट्रॅक्टर घेऊन आला म्हणून झाला तो ट्रॅक्टरवाला भैया. भुईमुगाच्या वावरामध्ये आपल्याला आता मका करायची आहे. भैयाला भुईमुगाचा वावर माहिती आहे, त्याला म्हणलं तू भुईमुगाच्या वावरात जाय, मागून मी मकाचं बी घेऊन येतो. या मकाच्या बॅगी आपण घेऊन आलोय. आता या मकाच्या बॅगी आपल्याला पेरणी यंत्रामध्ये टाकायचं, पट्ट्या सेट करायच्या आणि आपलं काम सुरू करायचं. ही पेरणी यंत्राची बियाची पेटी, या पेटीमध्ये आपल्याला बी टाकायचं. आपण दोन बॅगी आणलेल्या आहे, या दोन्हीचे दोन्ही बॅगी याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे बी संपायचं टेन्शनच नाही. भुईमुगाच्या वावराचं नामकरण झालं कारण की आता या वावरामध्ये आपण मका करतोय. मग आता हे झालं मकाचं वावर. मकाच्या वावरामध्ये आता सकाळ संध्याकाळ आपली ड्युटीच लागली, कारण सकाळी सकाळी आणि संध्याकाळच्या टायमाला आपल्या या वावरामध्ये इतकी मोरं असतील आणि सकाळी सकाळी हरणं पण राहतात. यांच्यापासून आपल्याला जरी मका वाचवायची असेल तर आपल्याला इथं ड्युटीला यावंच लागेल. भैया आल्यापासून माझ्या हातामध्ये मोबाईल आणि मी व्हिडिओ काढतोय हे बघतोय. मग भैयाच्या डोक्यामध्ये आलं नेमकं हे पोरगं करू का राहिले, म्हणून भैयानं मला बोलून घेतलं. ट्रॅक्टरवर मी बसलो, गप्पांच्या नादामध्ये भैया विचारू राहिलो, भाऊ तू नेमकं करतो काय? मग त्याला म्हणलं आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवतोय आपण मका कशी पेरतोय. मकाची पेरणी पूर्ण झाल्यावर घरी आलो. घरी आल्यावर भैया म्हणला आता चढ जांभळाच्या झाडावर आणि मला घरी जांभळं तोडून दे. मग चढलो जांभळाच्या झाडावर आणि एक एक जांभूळ तोडायला लागलो. आता बघा किती हाईटला आहे. इथून पण तुमच्यासाठी शूटिंग करतोय. इथून जर खाली पडलो की मोडलो. म्हणून चला लवकर लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आता उद्या परत आपल्याला सोयाबीन पण पेरायची. उद्याचा पण सोयाबीनचा व्हिडिओ नक्की बघा. एवढे जांभळं आपण भैयाला देऊ आता.